नारायण, तुमचं स्वागत आहे आमच्या छोट्याशा या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आधी बघितलेलंच आहे की मी या ब्लाऊजचा व्हिडिओ टाकलेला आहे. बॅक साईड आहे आणि ही जी आहे ही फ्रंट साईड आहे. तर ओके, तर मी या ब्लाउजाचा व्हिडिओ टाकलेला होता. तर तिची मम्मी म्हणे, मम्मी ताई खूपच, निधीची मम्मी बोलली ताई खूपच साधं दिसत आहे, तर काहीतरी वेगळं करा, अजून लटकन लावा काहीतरी. तर बघा, तर मी लावलेलं आहे. तर या आकारामध्ये ऑफ शोल्डरसाठी मी शिवून घेतलेला आहे. तर आपल्याला हे चारही बाजू, चारही टोक जशीच्या तशी गोल गोल व्यवस्थित प्रॉपर जो आकार आहे तो आकार ॲज it is ठेवायचा आणि शिवून घ्यायचं. ओके, तर सुई टक करून मी व्यवस्थित प्रॉपर आणि प्रॉपर शिवून घेतलेला आहे. एक्स्ट्रा मार्जिन जे आहे ते कट करून घेतलेलं आहे. जो आकार आहे तो जसंच्या तसं ठेवायचा आहे. आणि बघा आता बॅक साईडने थोडासा जो अस्तराचा कपडा आहे तो घेऊन कट केला आणि आतमधून थोडंसं सेंटर करून पूर्ण शिलाईच्या शेवटपर्यंत मी ते कट करून घेतलेलं आहे. आणि आता हे मी पूर्ण उलटवून देणार आहे. ओके, तर ज्या बाजूने आपल्याला असं वाटतं की आकार थोडासा बिघडतोय तर मी थोडासा आकार त्या साईडनं कट करून घेतला आणि प्रत्येका बाजूला जिथं गोल आकार आहे त्या ठिकाणी मी नॉचिंग करून घेतलेली आहे. <clears throat> तर बघा किती एकदम प्रॉपर होऊन जाईन. आता जिथं शिलाईपर्यंत प्रॉपर कटिंग केलेली आहे आणि असंच्या असं हे उलटवून घेतलेलं आहे आणि याच्यावरती दाब शिलाई मी देऊन देणार आहे. ओके, तर याचं पूर्णचं पूर्ण जे फायनल लुक आहे ते झूम आउट केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की किती प्रॉपर आणि प्रॉपर मी शिवत आहे. तर तुम्हाला जर साधं ब्लाऊज तुमच्याकडे असेल तुमच्या मुलीच्या किंवा बहिणीच्या घागऱ्यावरती, तर त्याच्यासाठी असं जर कपडा शिल्लक असेल तर तुम्ही ऑफ शोल्डरच्यावर म्हणजे स्लीवलेस ब्लाऊज असेल तर त्याच्यावरती ऑफ शोल्डरचं असं या आकारामध्ये तुम्ही तयार करू शकता आणि ब्लाऊजला एक सुंदर डिझाईन देऊ शकता. ओके, तर आणि आपण कस्टमायझेशन चालू केलेलं आहे, तुम्हाला मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे. ड्रेस, ब्लाऊज, नऊवारी पातळ, वेस्टर्न ड्रेसेस, वेस्टर्न घागरेज आपण शिवायला चालू केलेलं आहे. लॉंग ड्रेसेस, शॉर्ट ड्रेसेस, सर्व ड्रेस, सर्व प्रकारचे ड्रेस, सर्व प्रकारचे ब्लाऊज आपण घेणार आहे शिवायला. ओके, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तो नंबर तुम्ही लिहा आणि कॉल करू शकता. ओके, तर जसा आकार बघा चंद्रासारखा गोल आकार इथं आपण बरोबर कट टू कट शिवून घेणार आहे. जशी दाब शिलाई होती तशीच्या तशी ठेवून हे मी शिवून घेतलेलं आहे. आणि जे टोक आहे त्याला टोकाला हे टोक आपले शिलाईमध्ये जाणारच आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि जी लेस आहे ते ती लेस थोडी कमी पडत होती, तर मी काय केलं, लेसचं सेंटर करून त्याला दोन्ही निम्मे करून तिला कट करून घेतलं आणि त्याचे धागे जे आहे ते त्याच्यामधले मणी त्या काढलेले आहे आणि तिथं मी पूर्ण गाठ पॅकिंग करून घेते, कारण की ते उन्हाळलं ना तर एक दोरा उन्हाळला तर पूर्णचं पूर्ण उन्हाळून जातं. तर तसंच्या तसं मी हे करून घेते आहे, बॅक साईडला टाकून देते आणि ती जे गाठ बनवलेली आहे ती. ओके, आणि परफेक्ट आणि परफेक्ट तुम्ही बघू शकता जशी त्या तशी आपली हे शिलाई ठेवायची आहे. आणि तो जो गोल भाग आहे चंद्राकार त्या भागावरती आपण लेस लावून घेणार आहे. तुम्ही ही लेस वरच्या साईडने सुद्धा लावू शकता, पण मला वरच्या साईडनं ते अपवर्ड वाटत होती थोडीशी, तर मी ती बॅक साईडलाच जाऊ दिली. आणि जे दर्शनीय आहे ती आपल्याला त्या पुंगडे जे आहे आणि गोल्डन मनी आहे ते आपल्याला मेन होते दिसायला, तर मग मी फक्त तेच ठेवलेलं आहे, बाकीचं सर्व हाईड करून टाकलेलं आहे. तर सेम दोन्हीचे दोन्ही आपल्याला असेच्या असे शिवून घ्यायचे आहे आणि तयार करून घ्यायचे आहे. तर मग मी आता हे दुसरा जो भाग आहे तो सुद्धा तयार करून घेते. आणि बघा असं मी शोल्डरला टच करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपण जे तयार केलेलं आहे दोन्ही बाजू ते आता कशा ठेवायचे आहे. तर वरपासून एक इंच जागा सोडली शोल्डरपासून आणि तिथंच मी टच करणार आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की जो गोल भाग आहे तो वरच्या साईडने येणार आहे. खोल गोल भाग हा वरच्या बाजूने येईल आणि खालचा जो चंद्र आकार आहे तो खालून येईल. ओके, लेसचा जो भाग आहे तो खालून येईल. आणि बघा एकदम पॅरलर जसं जसंच्या तसं जितकं खालून घेतलेली आहे शिलाई तितकी वरतून सुद्धा घेतलेली आहे आणि कट टू कट मी शिवून घेतलेला आहे. ओके, आणि याचा फायनल लुक तुम्हाला बघायचा असेल तर आता तुम्ही बघू शकता. ओके, आणि इतकी सुंदर लुक आला त्याचा. तिची मम्मी बोलली म्हणे ताई माझ्या ब्लाउजांपेक्षा आणि माझे माझे जे कपडे आहेत त्याच्यापेक्षा ते तिच्या मावशीच्या लग्नामध्ये आमची दीदीच खूप सुंदर दिसणार आहे अशी म्हणून राहिली होती. आता बघू शकता तुम्ही घातल्यावरती ते ब्लाऊज किती सुंदर दिसणार आहे. आणि या मुलीचं मी घागरा पण शिवलेला आहे can can टाकून, याची पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे यूट्यूबला. आणि लाईव्ह सेशनमध्ये मी घेतलेलं होतं ॲपल कटचा ड्रेस आणि पॅन्ट घेतली होती, तर तुम्ही जाऊन बघू शकता लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. तर जय स्वामीनारायण.